तळीये गोळेकोंड येथील दुर्घटनेचा तृतीय स्मृती दिन भावपूर्ण वातावरणात संपन्न. 66 ग्रामस्थांना घरांचे हस्तांतरण, उर्वरित घरांची कामे लवकर पूर्ण करणार तहसीलदार महेश शितोळे. घरांच्या निकृष्ट दर्जाबाबत ग्रामस्थांच्या तक्रारी. 3 वर्षापूर्वी 22 जुलै 2021 रोजी महाड तालुक्यातील तळीये गौळकोंड इथं झालेल्या दरड कोसळण्याच्या घटनेमध्ये 87 निरपराध नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले होते. आज या दुर्दैवी घटनेच्या तिसऱ्या स्फूर्तिदिनी शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी प्रशासनाच्या वतीनं या दुर्घटनेत मृत पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पित केली. यावेळी बोलताना त्यांनी आजपर्यंत म्हाडा यंत्रणेमार्फत 66 जणांना घरे हस्तांतरित करण्यात आल्याची माहिती देऊन उर्वरित घरांची लवकरात लवकर पूर्तता होईल असा विश्वास व्यक्त केलाय. नागरिकांच्या असलेल्या तक्रारींची शहानिशा करून संबंधित ठेकेदारांना त्यांचे निवारण करण्याबाबत सूचना दिली जाईल असंही त्यांनी स्पष्ट सांगितलंय. याप्रसंगी उपस्थित ग्रामस्थ आपल्या जिवलगांच्या आठवणींमध्ये भावनाविवश झाल्याचं दिसून आलंय. यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी शासनाकडून मिळालेल्या या घराबद्दल धन्यवाद देतानाचे शासनाने घोषित केलेल्या 20 दशलक्ष रकमेप्रमाणे घरांची बांधकामे झाली नसल्याचा आरोप करून ती निकृष्ट दर्जाची झाली असल्याचं निदर्शनास आणलंय. सुमारे 2.5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 66 जणांना आतापर्यंत ही घरं प्राप्त झाली असून उर्वरित घरे तातडीनं मिळावीत अशी ही मागणीच नागरिकांकडून करण्यात आली आहे. याप्रसंगी स्थानिक माननीय जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीचकर, प्रभाकर झांजे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज या ठिकाणी जे 21 जुलै 2021, 22 जुलै 2021ला जी घटना घडलेली होती त्या घटनेचा हा आज तृतीय स्मृतिदिन आहे. त्या निमित्ताने जे मृत व्यक्ती पावले त्या सर्वांना मी या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. ज्या ठिकाणी हे पुनर्वसनचं काम सुरू आहे, तळे पुनर्वसनचं, त्या ठिकाणी आपण जे 66 कुटुंब आहेत जे प्रत्यक्ष बाधित होते त्यांना घराचं वाटप या ठिकाणी शासनामार्फत करण्यात आलेलं आहे, त्याचा ताबा त्यांना देण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त 72 जे पुढचे 25-26 घरं आहेत त्याचीसुद्धा ओसीचं काम झालेलं आहे, ते घरं पूर्ण आहेत. एकंदरीत सर्व मिळून 92 घरांचं काम सद्यस्थितीत पूर्ण आहे. अजूनही जे पुढचे राहिलेले ज्यांना आपल्याला पुनर्वसन करायचं आहे त्यांनासुद्धा हे घर देण्याचं नियोजन आहे. जे उर्वरित घरं आहेत त्यांचं काम युद्धपातळीवर म्हाडामार्फत सुरू आहे. लवकरच ती घरं पूर्ण करून या सर्वांना ज्या पद्धतीने आतापर्यंत आपण वाटप केलं आहे 66 कुटुंबांना, उर्वरित कुटुंबांना सुद्धा त्याच पद्धतीने वाटप करून हे पुनर्वसनाचं काम पूर्ण करायचं आहे शासनाला. जे जे काही घरामध्ये लोक राहायला गेले आहेत तिथं जर काही किरकोळ दुरुस्ती असतील किंवा काही अडचणी असेल तर त्यांनी नक्कीच त्या शासनाला किंवा जे म्हाडाचे इथं प्रतिनिधी आहेत त्यांना कळवावे आणि त्यांच्याकडून त्या दुरुस्त करून घ्याव्या. तात्काळ शासन सर्वतोपरी या जे दरडग्रस्त आहेत त्या सर्वांना मदत करण्यासाठी शासन तत्पर आहे. धन्यवाद.